श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्द सांगते की ताई सांगतात की मी जयश्री, साधारण बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस काशीमध्ये 3 दिवसासाठी सत्संग मेळावा होणार होता आणि तिथे लाखोंच्या संख्येमध्ये लोक येणार होते. तर मला देखील त्या याला मेळाव्याला जायचं होतं. तिथे लिंगार्चन सोहळा होता आणि त्या सोहळ्याला मला पण जायचं होतं आणि मी तशी तयारी देखील केली होती. आणि त्याच्या अगोदरच माझ्या घरातल्या दोघांना डेंग्यू आणि चिकनगुनिया झाला आणि त्यांना ॲडमिट करावं लागलं. ॲडमिट करावं लागल्याच्यामुळं मग मला काही त्या काशीला जाता आलं नाही आणि मला मनातून खूप वाईट वाटत होतं, कारण खूप मोठा सोहळा होणार होता आणि हे सगळं आपल्याला प्रत्यक्षात बघणार होतं, सेवा करायला मिळणार होती, हे सर्व माझ्या नशिबात नव्हतं आणि त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटलं. मला रडायला देखील खूप येत होतं. पण मी म्हटलं जाऊ दे, आता माझ्या नशिबातच हे नव्हतं, त्याच्यामुळे मग आता हे आपल्याला करता येणार नाही. आणि मग साधारण त्या दिवशीच, ज्या दिवशी तिथं काशीमध्ये तो सोहळा चालला होता त्या दिवशीच मी घरी माझ्या रुद्र यंत्रावर आणि महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला आणि जे महामृत्युंजय मंत्र तिथल्या ज्या सेवा माऊलींनी सांगितल्या होत्या त्या सर्व मी सेवा घरच्या घरी करत होते. आणि मी सेवा एकदम मनातून केली. मनातून केल्याच्या नंतर मग मला पण तरी पण खूप वाईट वाटत होतं की देवा मला का बरं तुम्ही येऊन दिलं नाही, माझं काही चुकलं का? स्वामींना मी मनातून इच्छा करत होते की मला येता आलं असतं खूप बरं झालं असतं, असं माझ्या मनात राहून राहून येत होतं. आणि मग मी 1-2 दिवसाच्या नंतर केंद्रामध्ये गेले. केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर मग तिथल्या एका ताई म्हटल्या की तुमचा प्रवास कसा झाला, छान झाला ना कार्यक्रम? तर मी म्हटलं नाही हो, मला येतच नाही आले ह्या कार्यक्रमाला. तर त्या ताई माझ्याकडे बघून हसल्या आणि म्हटल्या का हो, का खोटं बोलता का, माझी मस्करी करता काय तुम्ही? आपण दोघींनी शेजारी बसूनच सेवा केली होती. मी त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला की म्हटलं नाही हो ताई, मी खरंच नाही आले. त्या म्हटल्या नाही ना, आपण दोघी शेजारी बसूनच सेवा केली होती. ते एकट्या ताई नाही तर केंद्रातल्या अनेक जणी मला म्हटल्या आपली सेवा छान झाली ना, एकदम छान, गुरुमाऊलींनी खूप छान आपल्याला समजून सांगितलं, आपल्याकडनं सेवा सुरू करून घेतली. तर मला आश्चर्य वाटलं, कारण मी कधी काशीला गेलेच नव्हते, मी घरी होते, मी माझ्या घरच्या जे आजारी होते त्यांची सेवा करत होते आणि मी काशीला गेले नाही तर हे सगळे लोक मला असे का म्हणतात याचे मला खूप आश्चर्य वाटत होते. त्यावेळेस केंद्रातल्या एका दुसऱ्या ताई आल्या, त्या म्हटल्या नाही हो, ह्या ताई इथंच होत्या, आम्ही दोघींनी त्या दिवशी केंद्रामध्ये सेवा केली, घरी आमच्या रुद्रयंत्रावर आणि महादेवाच्या पिंडीवर अभिषेक देखील केला, जयश्री ताई आल्याच नव्हत्या म्हटल्या काशीला. तर मला खूप आश्चर्य वाटत होतं, कारण एकीने जर मला सांगितलं असतं तर मला मस्करी वाटली असती, पण मला हाच प्रश्न जवळजवळ बऱ्याच जणींनी सांगितला, त्याच्यामुळं मला आश्चर्य देखील वाटलं. आणि त्याच वेळेस मग माझ्या मनात आलं होतं की मी मनातून स्वामींना विनंती केली होती की स्वामी तुम्ही मला घेऊन का नाही गेलात, तर माझ्या रूपामध्ये येऊनच स्वामींनी माझ्याकडून तिथं सेवा करून घेतली. या गोष्टीचं मला खूप आश्चर्य वाटलं, कारण मी इथं असताना अनेक जणींना मी तिथं दिसले, याविषयी मला खूप कौतुक वाटलं आणि त्यामुळे मी स्वामींचे खूप आभार मानले. आणि मी हे ज्यावेळेस गुरुमाऊलींना सांगितलं त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात देखील पाणी आलं. अशक्य ही शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.